नमस्ते, मी संतोष बोराटे, Mandesh Bhushan न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वावरेरे या गावाशेजारी असलेल्या सावतानगर या वस्तीमध्ये छोट्याशा गावामध्ये आपण आलेलो आहोत. खरं तर या ठिकाणचे सुपुत्र, या गावचे सुपुत्र रघुनाथ श्री रंगढोक या पुणे या ठिकाणी सध्या वास्तव्यास आहेत आणि नुकतीच महात्मा ज्योतिबा फुले चरित्र साधने व प्रकाशन समितीवर निमंत्रित सदस्य म्हणून शासनाने त्यांची निवड केलेली आहे. सर, प्रथमतः Mandesh Bhushan न्यूज चॅनलतर्फे, माण तालुकावासियांतर्फे, सातारा जिल्ह्यावासियांतर्फे मी आपल्याला निवड झाली म्हणून शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदन करतो प्रथमतः. आणि खरोखरच आज आपण या ठिकाणी त्यांच्या या गावाच्या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन ते आलेले आहेत. आपण त्यांच्याशी दिलखुलासपणे अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण खूप छान गप्पा मारणार आहोत त्यांच्या जीवनकार्याविषयी, त्यांच्या संघर्षाबद्दल. ते खूप वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी असतात, वेगवेगळ्या संस्थांमध्ये ते आता सध्या काम करतायत आणि त्यांनी आयुष्यभर केलेली कामं, सध्या अव्याहतपणे ते करीत असलेली कामं, विद्यमान असलेल्या पदावरची कामं, त्या त्या उपक्रमाविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि सर, मला असं सांगा की प्रथमतः तुम्हाला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्ही इतक्या मोठ्या पदावर काम करता, मोठ्या मोठ्या सामाजिक संस्थांमध्ये तुम्ही काम करता, संचालक आहात, विश्वस्त आहात, सदस्य, अगदी सगळ्या पदावर तुम्ही काम करता. हे सगळं करत असताना आपल्या जीवन कार्याविषयी जाणून घेत असताना प्रथमतः मला असं म्हणायचं आहे की तुम्ही वावर या गावचं रहिवासी आहात. तुमचं बालपण, तुमचा जीवन प्रवास याच्याविषयी एक दोन अक्षरामध्ये तुम्ही आम्हाला माहिती द्यावी.
मी या वावरेरे गावामध्ये मी इयत्ता पहिलीमध्ये असताना साधारणतः 1980च्या अगोदर या इथे पहिलीमध्ये शिकत होतो. नंतर मी जवळच काही घरगुती कलहामुळे माझी आई आणि मी जवळच वालचंदनगरच्या ठिकाणी चंद्रपुरी या गावी गेलो. त्या ठिकाणी मी पहिली ते सातवी असं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मी पुण्याला आठवीमध्ये शिकण्यासाठी गेलो. ते आजपर्यंत माझं सर्व कार्य पुण्यामध्येच झालेलं आहे.
आपल्या शिक्षण कार्याविषयी किंवा पुण्यामध्ये तुम्ही कसं पद्धतीने शिक्षण केलं, तुम्ही कसा संघर्ष केला, कोणत्याही उत्पन्नाचं साधन नसताना, आर्थिक स्रोत नसताना, पाठिंबा नसताना तुम्ही शिक्षण कशा पद्धतीने केलं, काय स्ट्रगल केलं आणि कसं काय तुम्ही इथपर्यंत पोहोचला?
मी पुण्याला 1984 साली आठवीमध्ये शिकण्यासाठी पुणे विद्यार्थी गृहाचं आश्रम वसतिगृह आहे त्या ठिकाणी राहण्यास गेलो होतो. आणि मी लहानपणी माझं बालपण म्हणजे शिक्षण जे होतं, माध्यमिक शिक्षण, ते मी पूर्ण स्वतःच्या हिमतीवर शिकलेलो आहे. मला कोणाचीही आर्थिक मदत नव्हती. मी दिवस म्हणजे दिवसा शाळेत जायचो आणि पहाटे म्हणजे पहाटे आणि दूध घालणे, पेपर टाकणे, रात्री टिळक स्मारक मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन कॅन्टीनमध्ये काम करणे, वेळप्रसंगी मी अशा ठिकाणी, म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे, परंतु मी एक जणाच्या घरी जाऊन मी फरशी पुसणे, भांडी घासणे हे सुद्धा काम केलेलं आहे. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर मी BComपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. मी कॉलेजच्या शाहू महाविद्यालय या ठिकाणी मी BCom शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण करत असताना मी NCCचं शिक्षण घेतलं आणि NCCमध्ये मी ज्युनियर अंडर ऑफिसर म्हणून मी म्हणजे भूमिका बजावली. ते करत असताना मी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये कुस्ती, मल्लखांब हा सुद्धा मी आवडीने खेळ खेळत होतो. आणि ह्या माध्यमातून मला म्हणजे NCCच्या माध्यमातून राहणीमान, शिस्त, चिकाटी हे आणि काम करण्याची एकात्मता हे ह्या सर्व गोष्टी मला त्या NCCच्या माध्यमातून मिळाल्या. आणि वेगवेगळ्या ठिकाणी मी काम करत असल्यामुळे मला कोणत्याही कामाची लाज न बाळगल्यामुळे मी आजपर्यंत हे यशच मिळवलेलं आहे हे मी सांगतो. आणि मी लहानपणापासून शिक्षण घेत असताना कष्ट करून शिक्षण घेतलं असल्यानं मी सायकल स्वतः नवीन स्वतःची खरेदी केली. त्याच्यानंतर बरेच गोष्टी झालेल्या आहेत, पण ह्या सायकलवर सुद्धा मी ह्या गावी अकलूज, वालचंदनगर, वावरेरे या ठिकाणी मी सायकलवर पुण्यातून आलेलो आहोत. म्हणजे मी कष्टाची जिद्द बाळगून मी आज खूप काही मिळवलं आहे. पुण्यामध्ये माझे सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण पुण्यामध्ये माझे स्वतःचे 2 BHK 2 flat आहे, मोठी 4 व्हीलर गाडी आहे, बुलेट आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी कष्ट करत शिक्षण घेत आणि वेळप्रसंगी दोन दोन ठिकाणी कामं करत, म्हणजे नुसतं शिक्षण घेतोय असं नाही आहे, शिक्षण प्लस काम, नोकरी प्लस काम, असं पार्ट टाईम जॉब वगैरे करून मी हे कष्ट मिळवलेलं आहे. आणि ह्या कष्टाच्या मागे सामाजिक कार्याची पण आहे. समाजकार्याची आवड मला लहानपणापासून साधारणतः 1991 मी 10वी पास झाल्यानंतर मी सामाजिक कार्याला सुरुवात केलेली आहे.
प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रामाणिक कष्टाच्या जीवावर, अंग मेहनतीवर एक व्यक्ती काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे मान्य रघुनाथजी ढोक. खरोखर आम्ही तुम्हाला सलाम करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही हे सगळं स्वतःच्या कष्टावर उभं केलेलं आहे. तुम्ही एवढ्यात सांगितलं की मी नोकरी करतो, एवढ्या सगळ्या पद्धतीनं तुम्ही नोकरी जॉईन केली, कष्ट करून पैसे कमवले, नोकरी जॉईन केली, कुटुंबाचा उदरनिर्वाह तुम्ही केला. आणि हे नोकरी करत असताना तुम्ही समाजकार्याकडे कसं वळला? नक्की समाजकार्यामध्ये येण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली किंवा अशा कोणत्या महान व्यक्तींच्या विचारांचा प्रभाव तुमच्यावर पडला की तुम्ही या समाजकार्याकडे वळला?
मी 10वीत असताना म्हणजे आमच्या नंदकुमार राऊत हे वधूवराच्या संदर्भातील कामं करत होते आणि माळी समाजाची जनगणना या भूमिकेमध्ये त्यांचं काम होतं आणि त्या पद्धतीनं मी त्यांना सहकार्य करीत होतो. आणि ते सहकार्य करत असताना मी वेगवेगळ्या पुण्यातील अनेक माळी समाजाचे संघटना, महात्मा फुले मंडळ, अखिल भारतीय माळी शिक्षण संस्था अशा विविध संघटनेच्या माध्यमातून मी सामाजिक कार्यामध्ये ओढला गेलो. आणि हे काम करत असताना मला अशी स्वतंत्र ओळख नव्हती. ती स्वतंत्र ओळख मिळवण्यासाठी मी गेल्या 4 वर्षापासून सत्यशोधक विवाह चळवळ ही सुरू केली आणि त्या सत्यशोधक विवाह चळवळीच्या माध्यमातून मला खऱ्या अर्थाने सत्यशोधक रघुनाथ ढोक ही नावाची ओळख मिळाली.
आत्ता सद्यस्थितीला तुम्ही कोणकोणत्या संस्थांमध्ये काम करताय विश्वस्त म्हणून, संचालक म्हणून, आणि स्वतःच्या तुमच्या काय संस्था आहेत का? या संस्थांमधून कोणकोणत्या संस्थेमध्ये काम करता आणि कोणकोणते आत्तापर्यंत त्या कामातून तुम्हाला पुरस्कार मिळालेत याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
मी पुण्यामध्ये हॉटेल पथिक या ठिकाणी कृष्णकांत कुदळे आहेत. आता ते मयत झालेले आहेत, पण ते एक मोठी सामाजिक व्यक्ती होती. त्या ठिकाणी आम्ही समाजाचं, OBCचं, माळी समाजाच्या अशा विविध कार्यानिमित्त त्यांच्याकडे भेट होत असताना ते विविध संघटनेवर कार्यरत होते. ती जी होती चिकाटी, त्यांची काम करण्याची पद्धत, वेगवेगळ्या संघटनेवर काम करण्याची पद्धत, ती मी आत्मसात केली आणि मग मी माझी स्वतःची Phule Shahu Ambedkar educational and social foundation ही संस्था स्थापन केली. त्यानंतर मी राष्ट्रीय OBC महासंघ या नामवंत संघटनेचं सरचिटणीस म्हणून काम करतो आहे. तसंच पुणे विद्यार्थी गृह सेवकांची सहकारी पतसंस्था आहे, त्या संस्थेवर मी माझी चौथी टर्म संचालक पदाची असून गेली 12 वर्षे मी त्या संस्थेवर, सेवकांची पतसंस्था आहे, त्याच्यावर अध्यक्ष म्हणून काम करत आहे. दुसरं नागरी पतसंस्था आहे, विश्व नागरी पतसंस्था, त्या संस्थेवर मी तिसरी टर्म संचालक म्हणून काम करत आहे. आणि अशा विविध संघटनेच्या माध्यमातून कार्य करत असताना महात्मा फुले मंडळ, अखिल भारतीय माळी शिक्षण संस्था ह्याच्या पण मध्यवर्ती कार्यकारिणी सदस्य, चिटणीस असे वेगवेगळ्या पदावर काम करीत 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 माननीय नामदार छगन भुजबळ साहेब यांचं महात्मा फुले समता परिषद या समता परिषदचं मी पश्चिम हवेली अध्यक्ष होतो. त्यानंतर काही दिवस वेगळ्या पदावर काम करत नंतर मी पुणे शहर पश्चिम अध्यक्ष म्हणून काम केलं. समता परिषदेच्या माध्यमातून विविध कामे केली. त्या काम करत असताना वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, शालेय मुलांना शैक्षणिक मदत, गरजूंना साहित्य भेट, जे अपंग दीनदुबळे लोक आहेत, विकलांग आहेत, त्यांना व्हीलचेअर अशा विविध प्रकारची मदत देण्याचं काम करत करत सामाजिक कार्याची ओढ लागलेली आहे. ती ओढ मी पूर्ण करत आहे. आणि हे काम करत असताना सत्यशोधक विवाह हे या पद्धतीतून लोकांना जनजागृती करण्यासाठी की लोकांनी आर्थिक उधळपट्टी, नाहक खर्च हा टाळून एखाद्या गरजूंना मदत करणे, शैक्षणिक मदत करणे, दिनदुबळ्यांना साहित्य वाटप करणे, मुलांना महापुरुषांची विविध प्रकारची पुस्तकं भेट देणे, असा दिशा देण्यासाठी मी ह्याच ठिकाणी मी माझ्या लग्नाचा 2019 साली मी 25वा लग्नाचा वाढदिवस सत्यशोधक पद्धतीनं पुन्हा आम्ही नवरा बायकोनी सत्यशोधक पद्धतीनं विवाह करून कार्य करताना मी व्हीलचेअर वाटप, अपंगांना नवीन कपडे वाटप आणि गरजूंना सायकल वाटप.
खर्च.
सायकल वाटप जी ना मी केली ते माझ्या शाळेचे लहानपणीचे शिपाई निघाले, त्यांना मी सायकल भेट दिली आणि त्यांचा जो आनंद आहे तो आनंद मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि समाजाला सत्यशोधक पद्धतीनं लग्न का करावं, कसं करावं ही दिशा देण्यासाठी मी स्वतः सत्यशोधक लग्न केलं. या ठिकाणी नातेपुते येथील वरिष्ठ PI Rajkumar Bhujbal यांच्या पत्नीसह त्यांच्या शुभ हस्ते मी हा कार्यक्रम केला आणि त्यानंतर लगेचच त्यांची दहिवडी पोलीस स्टेशनला बदली झाली होती. त्यांच्या म्हणजे वाढदिवसानिमित्त मी ह्या मानवाशीमधील जे पोलीस पाटील आहेत अशा 49 पोलीस पाटलांचा दहिवडी ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि PSI अशा सर्वांचा मी महात्मा फुले फोटो फ्रेम आणि माझे काही पुस्तकं प्रकाशित केली आणि सन्मानपत्र असं देऊन मोठा सन्मान कार्य असा कार्यक्रम केला होता. अशा प्रकारचे विविध कार्य करण्याची आवड ही लहानपणापासूनच मिळाली, ती जोपासत आज मी या पदापर्यंत आलेलो आहोत.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजासाठी 150 वर्षापूर्वी, 160 वर्षापूर्वी अविरत कष्ट केले. दिनदुबळ्यांना, समाजातल्या शेवटच्या घटकांसाठी शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, याच्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या, समाजामध्ये खूप हालापष्टा भोगल्या आणि हे सगळं करत असताना त्यांचाच वारसा घेऊन त्या सत्यशोधक समाजाची तुम्ही मूठ बांधून आज हे समाजापुढे तुम्ही काम करताय. खरं तुम्हाला असं वाटतं का की त्यांनी जे पाहिलेलं स्वप्न त्यांच्या ते विचारातून आज प्रत्यक्षात पूर्ण झालेलं दिसतंय का? अजून त्यामध्ये काय कमी आहे, अजून काय करण्याची आवश्यकता आहे का, ते पूर्ण झालेलं आहे असं तुमचं काय मत आहे?
खरं तर आज मी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या बाबतीत मी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जीवनचरित्र मी मराठी, हिंदी, इंग्रजी आणि जर्मन भाषेत असं भारतातलं पहिलं 4 कलर पुस्तक मी प्रकाशित केलेलं आहे. आणि हे पुस्तक प्रकाशन मी आपले सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील आणि कुलगुरू विद्यासागर नांदेडचे यांच्या हस्ते प्रकाशित करून ते प्रकारे दिनांची सावली, महात्मा फुले गीतचरित्र असे वेगवेगळे पुस्तकं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे यांचं जीवनपट, जीवनकार्य सांगण्याचा मी पुस्तकाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. पण तो आजच्या काळामध्ये लोकांना वाचण्यासाठी वेळ नसल्यामुळे कृतिशील काम करणं गरजेचं आहे. आणि महात्मा फुलेंनी 150 वर्षापूर्वी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्या माध्यमातून त्यांनी जे जे कार्य केलं त्या कार्याचा एक धागा मी पकडलेला आहे आणि तो धागा म्हणजे सत्यशोधक विवाह पद्धत. त्याच पद्धतीनं गृहप्रवेश आणि वास्तुशांती हे देखील मी कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा, हरियाणा, राजस्थान या विविध ठिकाणी मी हे कार्य पोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण माझ्या दृष्टिकोनातून आज देखील महात्मा फुलेंचं जे स्वप्न होतं, त्यांचं जे कार्य होतं, ते कार्य पूर्ण झालं असं वाटत नाही. फक्त महात्मा फुलेंच्या नावाला अनुरूप असं लोक कार्य करण्याचा प्रयत्न करतात, पण जे धाडस पाहिजे महात्मा फुलेंचे खरा विचार, कृतिशील विचार पुढं घेऊन जाण्याचं जर धारिष्ट पाहिजे, ते धारिष्ट अजून लोकांमध्ये निर्माण झालेलं नाही आहे. आणि ते धारिष्ट निर्माण करण्याचं काम मी प्रामाणिकपणे सत्यशोधक विवाह लावणे, वास्तुशांती करणे असे वेगवेगळे प्रकार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. महात्मा फुलेंनी त्यांच्या घरातून बालसंगोपन, विधवांचं संगोपन आणि अनाथ मुलांना सांभाळणे, परत ज्या चुकीच्या पाऊल पडलेल्या आहेत अशा महिलांचं बाळंतपण करणे असे विविध कामं त्यांनी केलं.
पुनर्विवाह.
पण ते कार्य आजच्या घडीला सुद्धा कोणी करू शकत नाही, मी सुद्धा करू शकत नाही, इतकं ते अवघड काम आहे. परंतु महात्मा फुलेंचं एक कार्य सत्यशोधक विवाह पद्धत हे मी माझ्या घरातून सुरू केलेलं आहे. मी ह्या वास्तूमध्ये 2 सत्यशोधक विवाह लावलेला आहेत आणि पुण्यामधील माझं जे घर आहे त्या ठिकाणी मी 3 सत्यशोधक विवाह लावलेला आहे. आणि ज्या भाड्याच्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी देखील मी कडक कोविडच्या काळामध्ये सत्यशोधक पद्धतीने विवाह लावलेला आहे. म्हणजे महात्मा फुलेंच्या विचारांनी कृतिशील काम करण्याचा मी प्रयत्न करत आहे. माझ्या आईचं स्मृतिदिन पहिला हे विधवांना साडी वाटप करून मी काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं वडिलांच्या पण स्मृतिदिनी मी ह्या पद्धतीनंच महात्मा फुलेने जे शिकवलं तेच कार्य मी माझ्या कृतिशील करत आहे. आज भविष्यात लवकरच मी माझ्या मुलाचा सत्यशोधक विवाह देखील करणार आहे. नुकतंच मी माझ्या भाच्याचं अकलूज येथे मी सत्यशोधक विवाह लावला. म्हणजे खऱ्या अर्थाने मी माझ्या कुटुंबामध्ये मी सत्यशोधक विवाह चळवळ पुढं घेऊन जाण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्याच पद्धतीने लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी मी स्वजातीय, जातीय, आंतरजातीय असे प्रकारचे मी सत्यशोधक विवाह लावतोय. माझ्या हातनं एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे पुण्यासारख्या शहराच्या ठिकाणी मी ब्राह्मण मुलगा जो पुण्या लंडनमध्ये स्थायिक आहे आणि तो वकील आहे, LLM झालेला आहे, या मुलाचा मी महाराष्ट्राचे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि राज्यपाल सिक्कीमचे श्रीनिवास पाटील म्हणजे आता विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या स्वाक्षरी घेऊन मी पुण्यामध्ये सत्यशोधक विवाह लावला. ही माझ्या आयुष्यातली मोठी गोष्ट आहे की जेणेकरून मी म्हणजे ज्या पुणे शहरामध्ये महात्मा फुलेंना वरातीतून बाहेर जावं लागलं, त्याच पुणे शहरामध्ये मी सत्यशोधक पद्धतीनं ब्राह्मण मुलाचा सत्यशोधक विवाह लावला. ही माझ्या दृष्टिकोनातून खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे तो मुलगा जो होता तो पण कट्टर चळवळीचा होता. म्हणजे विशेष म्हणजे माझ्यासहित आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणीही लग्नपत्रिका ज्या पद्धतीनं छापली नाही त्याच्या वेगळ्या पद्धतीनं या म्हणजे सिद्धार्थ लिखिते हा ब्राह्मण मुलगा होता, त्यांनी लग्नपत्रिकामध्ये पत्रिकेच्या कव्हरवर बळीराजाचं चित्र आणि आतमध्ये पत्रिकेच्या आतमध्ये शिवमुद्रा, म्हणजे अशी वेगळी पत्रिका पहिली जिजाऊ लाल महालामध्ये आणि महात्मा फुले वाड्यामध्ये ठेवून लग्नपत्रिका वाटण्याचा कार्यक्रम जो केला तो खरंच कौतुकास्पद आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या पद्धतीनं महापुरुषांच्या विचाराला अनुसरून तुम्ही जर सत्यशोधक विवाह पद्धतीनं आर्थिक खर्च टाळून जर एखादं कार्य चांगलं केलं तर नक्कीच स्वागत आहे. आणि हे कार्य मी महाराष्ट्र तेलंगणा राज्यामध्ये मी 4 सत्यशोधक विवाह लावलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 44 लग्न लावलेले आहेत. हे सर्व कार्य मी विनामोबदला करीत आहे.
ढोक सर, खरंच खूप तुमच्या कार्याविषयी तुम्ही आम्हाला भरभरून सांगितलं, मनापासून सांगितलं, कारण तुम्ही ते काम प्रत्यक्षात केलेलं आहे, समाजापर्यंत केलेलं आहे, तळागाळापर्यंत ते काम केलेलं आहे. हे काम करत असताना तुम्ही सत्यशोधक विवाह केले, काय पूजा केल्या, काय संस्थेवर तुम्ही काम करत असता, इतकी मोठी स्वतःची नोकरी सांभाळत, एवढ्या सामाजिक संस्थांचा व्याप सांभाळत हे सगळं करत असताना खरोखर या काहीतरी गोष्टी शासनाला दिसल्या असतील आणि या माध्यमातून तुम्हाला महात्मा फुले चरित्र साधने समिती व प्रकाशन चरित्र साधने व प्रकाशन समिती या समितीवर तुम्हाला निमंत्रित सदस्य यापदी तुमची निवड झाली.
मला असं विचारायचं आहे की या महात्मा फुले चरित्र साधने समिती व प्रकाशन समितीचं नक्की कार्य काय आणि त्यातून समाजाला काय फायदा होणार आहे आणि तुम्ही नक्की समाजासाठी त्यातून काय करणार?
महात्मा फुले चरित्र साधने समिती ही एक महात्मा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जे पूर्वी कार्य प्रकाशित आज झालेलं आहे, म्हणजे महात्मा फुले समग्र वाङ्मय असेल, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय असेल, मी पाहिलेले फुले असेल, असे विविध प्रकारची महात्मा फुलेची जे साहित्य निर्मिती झाली त्याचं पुनर्मुद्रित करणे, विविध भाषेमध्ये पुनर्मुद्रित करणे आणि काही नवीन कार्य, म्हणजे उदाहरणार्थ महात्मा फुलेंचे जे वेगवेगळे पैलू आहेत ते पैलू म्हणजे उद्योजक, पुणे मनपामधील कार्य, कमिशनर म्हणून असे वेगवेगळे प्रकारचे म्हणजे बोगदे, तलाव, धरणे या बाबतीतले जे जे कार्य होतं त्या कार्याची आपण आमच्या समितीच्या माध्यमातून वेगवेगळे जे संचालक आहेत, निमंत्रित सदस्य यांनी ठरवलेलं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी पुस्तकं प्रकाशित करणे, जेणेकरून मोठी पुस्तकं वाचण्याचं थोडंसं प्रमाण कमी आहे, तर थोडक्यामध्ये ह्या महापुरुषाचं जीवनपट किंवा त्यांचे कार्याचे विविध पैलू हे लवकर लक्षात येण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लहान लहान चरित्र पुस्तकं प्रकाशित करणार आहोत.
कवी,
त्याचप्रमाणे आपण पाहतो महापुरुषांचे जे फोटो असतात ते फोटोंची साईज वेगवेगळ्या प्रकारची असतात, ते एका साईजमध्ये कशी येतील आणि वेगवेगळ्या शाळांमध्ये, कार्यालयांमध्ये जे चुकीचे फोटो वापरले जातात ते न फोटो वापरता शासनाने प्रकाशित केलेले फोटो वापरले जावेत. त्या संदर्भातील GR किंवा इतर काम करताना जे जे करता येईल ते ते तळागाळापर्यंत काम पोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि लहान लहान पुस्तकं शाळांमध्ये कसे देता येतील, ते वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून फ्री वाटप करणे किंवा उद्योजकांच्या माध्यमातून वाटप करणे अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीनं मी माझ्या वतीनं ह्या साहित्य समितीमधून महात्मा फुलेंचे सत्यशोधक विवाह पद्धत ही कशा पद्धतीनं वाढीस नेता येईल किंवा ह्या सत्यशोधक विवाह पद्धतीतून कसं काय जनजागृती करता येईल हे देखील मी माझ्या स्वतःच्या वतीनं, शासनाच्या वतीनं हे पुस्तक प्रकाशित करणार आहोत की जेणेकरून कुणाचीही मध्यस्थीची गरज नाही, ठराविक मक्तेदारी नसावी म्हणून सत्यशोधक विवाह पद्धत पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि हे जे महात्मा फुले चरित्र साधने समिती आहे ही खूपच म्हणजे गरजेची आहे. या माध्यमातून साहित्य कमी किमतीमध्ये कसं मिळेल हे पाहणार आहोत. आणि शाळांमध्ये ह्या महापुरुषांचे चरित्र म्हणजे फक्त महात्मा फुले, सावित्रीबाई फुले असंच नाही आहे, विविध महापुरुष आहेत, शाहू महाराज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, असे वेगवेगळे महापुरुष आहेत. त्यांचं जीवन कार्य म्हणजे संघर्ष हा लहान पुस्तकांमध्ये लोकांना कसे मुलांना वाचायला मिळेल आणि धडे कसे येतील यासाठी पण आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. त्याच पद्धतीनं महाज्योती म्हणून नवीन एक संस्था निर्माण झालेली आहे, म्हणजे बार्टीच्या माध्यमातून म्हणजे संविधान, बाबासाहेब आंबेडकर वगैरे बरेच पुस्तकं अल्प किमतीत मिळतात. त्याच पद्धतीनं महात्मा फुले समग्र वाङ्मय आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय हे पुस्तकं महाज्योती म्हणून एक वेगळी संस्था निर्माण झालेली आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून अल्प किमतीमध्ये तळागाळापर्यंत कसे पोचतील यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे.
महात्मा फुले चरित्र साधने व प्रकाशन समितीच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं की डॉक्टर सर, आम्ही ते साहित्य कमी किमतीमध्ये, अल्प किमतीमध्ये गरजूंना, वाचकांना आम्ही ते देणार आहे. खरं तर मला असं वाटतंय की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले असतील, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले असतील, यांचं जो जीवनचरित्र आहे, जो जीवनपट आहे, त्यांच्या कार्याविषयी जे जे दरवर्षी किंवा नवीन नवीन साहित्य उपलब्ध होत आहे, पुराव्याच्या आधारे जे ग्रंथ तयार होतात किंवा शासनाचे काय ग्रंथ आहेत, संदर्भ ग्रंथ आहेत, हे सर्व तरुण मुलांनी वाचलं पाहिजे. आणि जोपर्यंत तरुण पिढी, आजची पिढी जोपर्यंत ह्या फुले दाम्पत्याचे चरित्र असेल, महापुरुषांचे चरित्र असेल, जोपर्यंत वाचणार नाही तोपर्यंत खरोखर ती खरी माहिती समोर येणार नाही किंवा त्यांच्या कार्याविषयी माहिती त्यांना मिळणार नाही. त्यांनी केलेला संघर्ष, 150 वर्षापूर्वीचा तो संघर्ष, त्यांनी काढलेला हाल अपेष्टा या त्या मुलांना कळणार नाही. तर खरोखर तुमच्या माध्यमातून या मुलांना ती पुस्तकं उपलब्ध व्हावीत. माझं तर मत आहे की अगदी मोफत उपलब्ध व्हावीत. शाळा असतील, कॉलेज असतील, ग्रंथालय असतील, सामाजिक मंडळ असतील, पारायण मंडळ असू दे, गणपती मंडळ असू दे, त्या मंडळांच्यापर्यंत, गरजू अभ्यासू वाचकांच्यापर्यंत ती पुस्तकं गेली पाहिजेत, वाचणाऱ्यापर्यंत पुस्तकं गेली पाहिजेत. आणि फुले दाम्पत्याचा हा इतिहास खरोखर प्रत्येकाला तो ज्ञात असला पाहिजे, तो माहिती असला पाहिजे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. त्यासाठी तुमचं कार्य जे चाललेलं आहे, खरोखर आम्हाला खूप अभिमान आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या संस्थेवर निमंत्रित सदस्य म्हणून तुमची शासनाने निवड केली. तुमचं अभिनंदन, तुम्हाला शुभेच्छा. आणि असंच फार मोठं समाजाचं कार्य तुमच्या हातून घडावं, भविष्यामध्ये अजून तुम्हाला खूप मोठ्या पदापर्यंत मजल मारता येईल, अशा शुभेच्छा माणदेश न्यूज चॅनलमार्फत देऊन, माण तालुक्यामार्फत देऊन, सातारा वासियांच्या देऊन मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो.